मलकापूर ते बुलढाणा बसमध्ये राजूर घाटात एका महिला कंडक्टरला मद्यधुंद प्रवाशाने अश्लील शिवीगाळ करत लोटपाट करून चक्क गळाच दाबून वाईट उद्देशाने तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना काल दिनांक 18 मे रोजी सायंकाळी घडली आहे. बस चालकाने बस थेट बुलढाणा शहर ठाण्यात आणून त्या प्रवाशाला पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. सैन्यात कार्यरत या प्रवाशाने शहर ठाण्यात देखील गोंधळ घातला असता पोलिसांनी त्याला चांगला चोप दिल्याची चर्चा आहे. याबाबत 38 वर्षीय महिला कंडक्टरने बोराखेडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की त्या काल मलकापूरवरून बुलढाणाकडे MH 06 S 8046 बसवर ड्युटी करीत असताना मोताळा येथून मद्यपान केलेला आरोपी संदीप ईश्वर पाटील, राहणारा आवेजरखेडा, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव हा बसमध्ये चढला, आरडाओरडा करू लागला. त्याने महिला कंडक्टरला अश्लील शिवीगाळ केली. गळा दाबून लोटून दिल्याने त्या बसच्या सीटवर पडल्याने डोक्याला मुक्का मार लागला असल्याचे, तसेच सर्व प्रवाशांसमोर वाईट उद्देशाने हात पकडून गळा पकडला, त्यामुळे फिर्यादीचे वर्दीचे बटन उघडल्या गेले होते. बसमध्ये इतका राडा झाल्यानंतर चालकाने बस थेट बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आणली होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत बोराखेडी पोलिसांना पाचारण करून बसमध्ये धिंगाणा घालणाऱ्या त्यांच्या सुपूर्द केले. आरोपी संदीप ईश्वर पाटील विरुद्ध बोराखेडी पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा, विनयभंग व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.